सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार, बाजार समितीत सोयाबीन या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी ऑफर आता एक किलोमीटर पर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव बिनसोर आवक चारशे बासष्ट क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार चारशे एक्क्याण्णव रुपये तर सर्वसाधारण चार दर चार हजार चारशे रुपये पुढची बाजार समिती आहे बार्शी आवक एकशे सदुसष्ट क्विंटलची कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये तर सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार पाचशे पंचाहत्तर रुपये पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवक पंधरा क्विंटलची कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचवीस रुपये पुढची बाजार समिती आहे उदगीर आवक दोन हजार पाचशे पन्नास क्विंटलची कमीत कमी दर चार हजार पाचशे एकतीस रुपये जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे एक्क्याऐंशी रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे छप्पन रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजार भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी मानवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याचा समावेश केला जाईल तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान